तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे, तुम्हाला माहिती आहेच आज सातेवाडी येथे आणि ह्या मैदानामधले सर्व गट सर्व संपन्न झाले आणि सेमी पण मित्रांनो सर्व संपन्न झालेले आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीच बघणार आहे की कोणत्या कोणत्या नंदी आज फायनलसाठी पात्र झालेला आहे. तर एक ते आठचा निकाल मित्रांनो आपल्या हाती आलेला आहे. तर तुम्हाला सांगणार एक ते आठचा निकाल आणि नऊचा मित्रांनो आणि थोडा उशीर होता, त्यामुळे तुम्हाला म्हणलं अगोदर एक ते आठ सांगावा. तर कोण नवीन असेल मित्रांनो आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून मित्रांनो भारी वाटेल. तर टाईम नाही घेता तुम्हाला सांगायला सुरू करूया नक्की कोणता नंदी आज मित्रांनो सातेवाडी मैदानामध्ये महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आज फायनलला पात्र झालेला आहे. तर टाईम नाही घेता मित्रांनो सांगायला सुरू करूया. तर सेमी क्रमांक एकमध्ये सुंदर आणि हिंद केसरी लाडू ही आज मित्रांनो पाहिला आणि आज फायनलसाठी मित्रांनो पात्र झाला. दोन्ही पण नंदी मित्रांनो टॉपमध्ये पाहिले, दोन्ही पण नंदी चांगले पाहिले आणि आजच्या मैदानामध्ये आज फायनलसाठी पात्र झालेले आहेत दोन्ही पण नंदी. आणि दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच सेमी क्रमांक दोनमध्ये मित्रांनो वजीर आणि ओगले वाडीकरांचा तेजा ही गाडी मित्रांनो आज चांगली पाहिली आणि आज गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन, ही गाडी चांगली पाहिली मित्रांनो. तसेच सेमी क्रमांक तीनमध्ये मित्रांनो पाहिला सरपंच आणि सूर्या ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदी चांगले पाहिले, दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आज ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. तुम्हाला माहितीच आज मित्रांनो टॉपचं मैदान आहे महाराष्ट्र केसरी मैदान, त्याच्यामुळे. तर आता सेमी क्रमांक चार मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे, चारमध्ये टॉपची लढत झाली तुम्हाला माहिती आहेच. सेमी क्रमांक मित्रांनो चारमध्ये लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन तुम्हाला माहिती आहेच, वादळ, परत मित्रांनो कॉकटेल हे मित्रांनो असे टॉपचे टॉपचे ह्या मैदानामध्ये मित्रांनो ह्या सेमीत होते, तुम्हाला माहिती आहेच. नक्की कोणी निकाल घेतला, पण निकाल मित्रांनो पेंडिंग ठेवलेला आहे, पण परत मित्रांनो निकाल पुकारला. तर निकाल दिला मित्रांनो कोणत्या दिला तर छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि वादळला. तुम्हाला माहितीच वादळ मित्रांनो अमित शेठ भाडे यांचा वादळ काय पळतोय तो, हे दोन्ही पण आज मित्रांनो एकत्र आपल्याला बघायला भेटली आणि लखन आणि वादळ टॉपचं स्पीड होतं. पण मित्रांनो निकाल या दोन्ही नंदींना दिलाय, पण परत ऑब्जेक्शन आलंय की ह्या दोन्ही नंदीवर की ह्यांचा मित्रांनो आपला चाक आहे ना, तर चाक मित्रांनो आपल्याला टच झालेलं आहे, थोडंसं बाहेर केलंय, त्याच्यामुळे मित्रांनो आणि एवढं कन्फर्म माहीत नाही आहे की नक्की ह्यांनाच निकाल देते का, निकाल पुकारलेला ह्या दोन नंदींना, पण परत ऑब्जेक्शन आलंय की ह्यांचा मित्रांनो लखन आणि वादळची मित्रांनो गाडी आहे ना थोडीशी फॉल झाली दोन नंदीची, त्यामुळे मित्रांनो आणि कन्फर्म माहीत नाही की नक्कीच ही ह्यांनाच निकाल देते का, पण निकाल मित्रांनो पुकारला आहे लखन आणि वादळला आज फायनलसाठी पात्र झालेले आहेत. तर बघूया नक्कीच ह्यांनाच मित्रांनो निकाल देतात का नाही, कारण की हा सेमी टॉपची लढत होती तुम्हाला माहिती आहेच. आता मित्रांनो सेमी क्रमांक पाचमध्ये पण टॉपचीच लढत होती तुम्हाला माहिती असेल. राजा पण होता मित्रांनो या पाचमध्ये आणि असे टॉपचे टॉपचे नंदी सेमी क्रमांक पाचमध्ये होते. पण हे पण मित्रांनो पेंडिंगला निकाल ठेवलेला आहे. सर्व निकाल मित्रांनो हे देणार आहेत की सर्व मित्रांनो सेमी झाले ना मग निकाल मित्रांनो देणार आहेत ह्या सेमीचा, सेमी क्रमांक पाचमधला. ज्यामध्ये सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्याला माहीत नाही आहे की कोणता नंदी मित्रांनो आज फायनलला मित्रांनो पात्र झाला. सहज घरणिकेचा राजा होता, तो माहिती सुंदर बॉस पण होता. तर टॉपचे टॉपची मित्रांनो लढत झाली, पण सुंदर बॉस मित्रांनो वाटते मला क्वार्टर फायनलला उतरलेला आहे. तर आणि माहीत नाही की नक्की फायनलला कोण उतरलं. पण आपण मित्रांनो सेमीत टॉपची लढत झाली, चारमध्ये आणि पाचमध्ये टॉपची लढत झाली. तर सेमी क्रमांक सहामध्ये मित्रांनो पळाला बावधनकरांचा लक्ष्या, तुम्हाला माहिती आहेच, आणि चेंडू ही आज गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. दोन्ही पण नंदी टॉपमध्ये पाहिले, दोन माहितीच बावधनकरांचा लक्ष्या पण काय पळतो तो आज फायनलसाठी मित्रांनो पात्र झाला आहे. बावधनकरांचा लक्ष्या आणि चेंडू मित्रांनो, आणि दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ही गाडी मित्रांनो आज फायनलला पात्र झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे लक्ष्या पण काय पळतो तो. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच सेमी क्रमांक सातमध्ये मित्रांनो टॉपची जोडी आज बघायला भेटली आणि टॉपचीच एक जोडी खरंच, ते म्हणजे सेमी क्रमांक सातमध्ये घोटकरांचा छोटा सर्जा, म्हणजेच मित्रांनो प्रेक्षकांनी नाव पाडले रॉकेट. तुम्हाला माहितीच आज मित्रांनो सेमी क्रमांक सातमध्ये बघायला भेटलं. आणि कारुंटीकरांची आणबानशान, कारुंटीकरांचा चिक्या ही टॉप जोडी मित्रांनो आज पाहिली आणि आज फायनलसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर टॉपचं स्पीड ह्या जोडीला लागतं, तुम्हाला माहिती, तेव्हा तेव्हा ही जोडी पाहिली, तेव्हा तेव्हा ह्या जोडीने काय केलं तुम्हाला माहिती आहेच. आणि आज पुन्हा एकदा ही जोडी पाहिली आणि आज गाडी मित्रांनो टॉपमध्येच गटाला सेमीला पण टॉपचं स्पीड होतं आणि आज फायनलसाठी पात्र झालेलं आहे. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ड्रायव्हर मित्रांनो ह्याच्यावर ते वाटतंय बबलू चाचा मित्रांनो ड्रायव्हर बसलेले ह्याच्यावर. तर टॉपचीच मित्रांनो गाडी आज फायनलला पात्र झालेली आहे. तसेच सेमी क्रमांक आठमध्ये मित्रांनो रोमन आणि दहा दहा सरकार पक्षा ही गाडी मित्रांनो आज फायनलला पात्र झालेली आहे. दोन्ही पण टॉपमध्ये पाहिले, पक्षा पण चांगला पोत तुम्हाला माहिती आहेच. आणि मित्रांनो रोमन ही गाडी आज फायनलला पात्र झालेली आहे. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तर मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच होती की तुम्हाला नक्कीच सांगितले कोणते कोणते नंदी आज फायनलला पात्र झालेले आहेत. तर मित्रांनो नऊचा निकाल आपल्या हाती आलेला नाही आहे, तर नऊचा निकाल आणि आपल्याला माहीत नाही कोणता नंदी मित्रांनो आज फायनलला पात्र झालेला आहे. तर तुम्हाला सांगितले एक ते आठ. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.